लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. यंदा मान्सूनपूर्व पावसाने इचलकरंजीला हुलकावणी दिली असली तरी मान्सून पावसाने वेळेवर हजेरी लावली. सलग दोन दिवस पावसाने शहराला झोडपून काढले. त्यामुळे हवेत गारवा निर्माण झाल्याने तप्त उन्हाने हैराण नागरिकांना मोठा दिलासा लाभला. दमदार पावसामुळे शहरातील सखल भाग, मैदाने यांना तळ्याचे स्वरूप आले, तर बहुतांशी झोपडपट्टी भागातील अनेक घरात गटारीचे पाणी शिरल्याने नागरिकांची त्रेधा तिरपीट उडाली. तर डेक्कन परिसरातील गणेशनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, दत्तनगर या परिसरातील अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने प्रापंचिक साहित्याचे नुकसान झाले आहे. संपूर्ण उन्हाळ्यात शहरात मान्सूनपूर्व पावसाने हुलकावणी दिली. गेल्या काही दिवसापासून इचलकरंजी शहर वगळता अन्य गावात तसेच सीमा भागातील अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. आजूबाजूच्या परिसराला झोडपून काढत असताना इचलकरंजी मात्र कोरडीच राहिली. मे महिन्यात शहर परिसरात पावसाने एक दिवस सायंकाळी दमदार हजेरी लावली. इचलकरंजीकर पावसाच्या प्रतीक्षेत असताना मान्सूनपूर्व पावसाने दमदार हजेरी लावली. शुक्रवारी म्हणजे पाऊस हमखास शुक्रवार म्हणजे पाऊस हमखास हे जणू सूत्रच ते योग्य ठरवत शुक्रवारी रात्री साडेआठ वाजता जोरदार पाऊस सुरू झाला. विजेच्या कडकडाट व ढगाच्या गडगडाटासह पावसाने रात्री उशिरापर्यंत हजेरी लावली. शनिवारी दुपारपासूनही पावसाचे वातावरण निर्माण झाले होते. सायंकाळी साडेपाच वाजता पावसाने जोरदार सुरुवात केली. सुमारे तासभर एकसारखा पाऊस सुरू होता. त्यामुळे हवेत चांगलाच गारवा निर्माण झाला होता. उशिरापर्यंत सुरू असलेल्या पावसामुळे सखल भागात पाणी साचले होते, तर अनेक भागात वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. पावसामुळे शहरवासियांसह परिसरातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. शाळा सुटण्याच्या वेळेतच पाऊस सुरू झाल्याने पालक व विद्यार्थ्यांचे चांगलीच तारंबळ उडाली. थोरात चौक परिसरात श्रीपादनगर, कॉम्रेड मलाबदे चौक ते महात्मा गांधी पुतळा, चांदणी चौक, विकली मार्केट परिसर, जिम्नॅशियम मैदान परिसरात रस्त्यांना तळ्याचे स्वरूप आले होते. रस्त्याकडेला विनाकारण घातलेल्या पेव्हिंग ब्लॉकमुळे पाण्याचा निचरा होण्यास वाटच नसल्याने रस्ते तळे बनत होते. त्यामुळे प्रशासनाने वेळीच याकडे लक्ष देऊन पाण्याचा निचरा होण्यासाठी पर्याय करावा अशी मागणी होत आहे. गटारीमध्ये मोठ्या प्रमाणात टाकण्यात येत असलेल्या कचऱ्यामुळेही अनेक ठिकाणी गटारी तुंबल्या होत्या, तर अनेक भागात गटारीतील कचऱ्यासह सांडपाणी रस्त्यावर आल्याने रस्त्यावर कचरा पसरला होता.